नमस्कार मैत्रिणींनो, आपण इथे काढणार आहोत 26 जानेवारी विशेष 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी. तर इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर अगोदर आपण इथे 2 ठिपक्यांना असा गोल करून घेऊ. त्यानंतर आपण इथे जुडा काढून घेऊ आणि आपण आता इथून या ठिपक्याला असं करत जोडून घेऊ, इकडे या ठिपक्याला. आणि आपण आता इथे अशा 3 ठिपक्यांना असे सरळ रेष ओढून घेऊ आणि इकडून पण आपण या 3 ठिपक्यांना अशी सरळ रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपण या ठिपक्याला घेऊन गळा काढून घेऊ. त्यानंतर आपण इकडे या ठिपक्याला जोडून घेऊ आणि अशी तिरपी रेष ओढून घेऊ. आणखीन एक रेष ओढून घेऊ, अशी तिरपी करून घेऊ आणखी. आणि आता या ठिपक्याला घेऊन आपण असे सरळ रेष ओढून घेऊ. आता आपण हा पदर या बाजूला थोडासा असा तिरपा काढू, इकडे या बाजूला असा गोल गोल करत जोडून घेऊ. त्यानंतर आपण या ठिपक्याला घेऊन अशी तिरपी रेष काढून घेऊ आणि आणखीन इथे अशा प्रकारे रेष काढून घेऊ. या ठिपक्याला घेऊन आपण असा गोल काढून घेऊ, याला असा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. इथे आपण अशी हाताची मूठ काढून घेऊ. इथे आपण या ठिपक्याला घेऊन अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण झेंडा काढून घेऊ. इकडे आपण अशा 3 रेषा काढून घेऊ. इथे आपण असे बलून काढून घेऊ. इथे आपण फुलाची डिझाईन काढून घेऊ.
केसांना आपण काळा रंग देऊन घेऊ. इथे स्किन रंग भरून घेऊ. ब्लाऊजला आपण आकाशी रंग देऊन घेऊ. इथून असा थोडासा काळा रंग टाकून घेऊ शेडिंगसाठी. साडीला आपण इथे अशा दोन रेषा काढून घेऊ. ऑरेंज रंग भरू. यात पांढरा, इथे हिरवा रंग भरून घेऊ. इथे आकाशी रंग भरून घेऊ. यावरती पिवळे ठिपके ठेवून घेऊ गळ्यावरती.
आपण गजऱ्यासाठी ठिपके ठेवून घेऊ पांढरे. इथे झेंड्यात आपण इथे ऑरेंज रंग भरून घेऊ, मध्ये पांढरा, इथे हिरवा, मध्ये निळा, गोल ठिपका ठेवायचा. बांगड्या काढून घेऊ. इथे नखाला लाल कलर देऊन घेऊ. इथे आपण पिवळा रंग देऊन घेऊ फुलाच्या मध्ये. त्यानंतर लाल रंग भरून घेऊ. इथे थोडं थोडं गुलाबी रंग टाकून घेऊ. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ बारीक बारीक.
रूमही 800 रुपयात भेटते. एका रूममध्ये बी पाच सहा जण राहू शकता. आम्ही मागे एका रूममध्ये माझे मी मुलबाई, आम्ही तीन जण मायलेकरं, पाच जण आणि तिचा भाऊ.
इथे ऑरेंज रंग भरून घेऊ. इथे पांढरा, इथे हिरवा.
तिकडेच राहा ना तुम्ही मुक्कामी. राहिले संध्याकाळी येतात, तिकडेच थांबजा.
तर अशा पद्धतीने आपण ही 4 ते 4 ठिपक्यांपासून सुंदरशी ledy rangoli काढलेली आहे, हातात झेंडा घेतलेली. तर ही रांगोळी अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आकर्षक आहे. तर तुम्ही पण काढा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाला. भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.